मान्सून अखेरच्या टप्प्यात असला तरी राज्यात पुन्हा एकदा जोरदार पावसाची शक्यता वर्तवली गेली आहे. बंगालच्या उपसागरात निर्माण होणाऱ्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळं 27 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबर दरम्यान मुंबई, कोकण, गुजरातसह मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात मुसळधार पावसाचा अंदाज हवामान तज्ज्ञांनी व्यक्त केला आहे. मान्सून अखेरच्या टप्प्यात असूनही राज्यात पुन्हा एकदा जोरदार सरींची शक्यता निर्माण झाली आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार बंगालच्या उपसागरात 22 सप्टेंबरपासून कमी दाबाचे क्षेत्र तयार होणार असून 24 सप्टेंबरपर्यंत ते अधिक तीव्र होईल. यानंतर 25 सप्टेंबरला हे दाबक्षोभात तर 26 तारखेनंतर डीप डिप्रेशनमध्ये परिवर्तित होण्याची शक्यता आहे. या प्रणालीचं छोट्या चक्रवादळातही रूपांतर होऊ शकतं. परिणामी 27 सप्टेंबरपासून 1 ऑक्टोबर दरम्यान मुंबई, कोकण किनारपट्टी आणि गुजरातमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तर मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रात 25 ते 28 सप्टेंबर दरम्यान अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. 16 ते 20 ऑगस्ट दरम्यान झालेल्या पावसासारखी परिस्थिती पुन्हा निर्माण होऊ शकते अशी भीती व्यक्त केली जाते. हवामानातील या बदलामागे monsoon intraseasonal oscillation, Madden Julian oscillation आणि रॉस्बी लहरी कारणीभूत असल्याचं तज्ज्ञ सांगतात. मिसोमुळं पावसात अधूनमधून खंड पडतोय, तर MJO सक्रिय झाला की ढगांची वाढ होऊन पावसाचा जोर चढतोय. रॉस्बी लहरीमुळं चक्रीवादळं आणि पर्जन्य क्षेत्रे पूर्व पश्चिम दिशेने सरकतात. या पार्श्वभूमीवर शेतकरी आणि नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन हवामान विभागानं केलं आहे.